नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, कोथिंबीर आपण काय करतो, निवडून घेतो आणि त्याचे जे देठ आहेत तर ते आपण फेकून देतो. तर असे हे वायाला जाणारे कोथिंबीरीचे देठ हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही कधीच फेकून देणार नाही याची मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. अगदी हा ना नाश्त्याचा प्रकार, पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासोबत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा नाश्त्याचा प्रकार इथे आपण बघतोय. तर कुठेही वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला भेटतील आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा वाजवायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, आता कोथिंबीर निवडून घेतली आहे. पानं किंवा पुढचे जे कवळे देठ असतात ते सुद्धा आपण घेतो, पण जे पाठचे देठ असतात जे की अगदी इथे बघू शकता तुम्ही, जे कठीण म्हणजे कठीण म्हणजे जे आपले जाडे किंवा निबार असतं कोथिंबीरीचा पाठचा देठ, तर तो आपण काय करतो, फेकून देतो. तर अशा वेळी आपण आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कधीच फेकून देणार नाही. चला तर मग ह्या देठांचं देठ निवडून घेतलेले आहेत आणि आता बघा हे देठ स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला हे देठ बारीक या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. आता पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. पहिलं आपण देठ सगळे चिरून घेऊयात. आता बघा इथे सगळे देठ चिरून झालेत. आता हे देठ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे सगळे देठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. त्या त्या देठांसोबतच आपल्याला याच्यामध्ये काही जिन्नस टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये बघा एक ते दीड इंच आलं घातलंय, दहा ते अकरा अगदी लसूण पाकळ्या छान मोठ्या घेतलेल्या आहेत त्या घातल्यात, मिरच्या घातल्या आहेत पाच ते सहा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घातलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे अजूनसुद्धा. त्याच्यानंतर थोडीशी बारीक चिरून मी भाजीसाठी ठेवली होती तीसुद्धा शिल्लक राहिली होती, तीसुद्धा थोडीशी घालून घेतली आहे. तर तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, फक्त देठं असतील तरीही आपण त्याच्यापासून हा पदार्थ बनवतोय. तर आता हे सगळं मिश्रण आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतोय आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा झाकणाला जे लागलेलं आहे ते या पद्धतीने आपण काढून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाटण जेव्हा बनवतो तेव्हा मी सांगायचं विसरले, तेव्हासुद्धा आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपले हे देठ आहेत कोथिंबीरीचे ते सगळे अगदी फाईन वाटले म्हणजे अगदी बारीक वाटले जातील. तर इथे आता बघा सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पाणी घालून काढून घेतलेलं आहे सगळं. त्याच्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ आहे, तुम-, तुम्ही इथे कोणतीही पीठं वापरू शकता. मी इथे फक्त गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन वापरणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये बघा मी इथे घातलेला आहे हळद पावडर अर्धा चमचा, त्याच्यानंतर गरम मसाला मी घातला आहे अर्धा चमचा, इथे हिंगा वापरला आहे पाव चमचा, त्याच्यानंतर ओवा घातलेला आहे पाव चमचा, सॉरी एक चमचा ओवा घातला आहे, तो सुद्धा हातावरती छान क्रश करून घ्यायचा आणि मग घातलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तीळ घातलेले आहेत, दोन चमचे तीळ आहेत आणि भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर. तर ही बारीक चिरायची नाही, अगदी पानं जशी असतात तशी घातली की अगदी चवीला सुद्धा खूप छान लागते. त्यासोबतच पराठ्यामध्ये किंवा आपण हा जो परा-, पदार्थ बनवणार आहे तर या पदार्थामध्ये खूप छान अशी कोथिंबीर दिसते वरती आणि तीळसुद्धा खूप छान दिसतात आणि दाताखाली आले की तेवढाच तो पदार्थसुद्धा खाण्यासाठी पौष्टिक लागतो. हाच फायबरयुक्त पदार्थ आज आपण सगळ्यांना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा बनवतोय. त्यासाठी इथे छान हे पीठ आपल्याला चपातीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं बेसन घातलं तर ते बेसन मी दोन चमचे घातलं होतं. तर हेच आता वरतून घालते, ते गव्हाचं पीठ घालते आणि गव्हाचं पीठ आपल्याला त्याच्यामध्ये लागेल तसंच घालायचं आहे. जास्त मी आता इथे तुम्हाला किती लागलं मला पीठ हे सांगितलेलं नाही, पण तुम्ही तुमच्या मिश्रणावरती म्हणजे जो आपण, अ, प्युरी बनवलेली आहे देठांची त्याच्यावरती अवलंबून आहे तुम्हाला किती पीठ त्याच्यामध्ये लागणार आहे. तर इथे आपला हा गोळा बनून तयार आहे. हा गोळा कसा चिकट होतो तर त्याच्यासाठी थोडंसं हातावरती तेल घ्यायचं. तेल घेतलं की अगदी छान पटकन एक चमचा तेल घातलं की वरतून मस्त अगदी पटकन गोळा बनला जातो किंवा हाताला सुद्धा जास्त चिकटत नाही. इथे बघू शकता या पद्धतीनं आपण इथे मळून घेतलेला आहे आणि मरत छान असं मर्दून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे, जेणेकरून आपण इथे मऊ होण्यासाठी हा, हा पदार्थ मऊ होण्यासाठी याच्यामध्ये आपण दही घातलेलं नाही किंवा इतर कोणतेही जिन्नस घातलेले नाहीत. आता बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते, तरीसुद्धा हा पदार्थ आपला खूप छान होणार आहे. अगदी मऊ म्हणजेच अगदी सहा ते सात दिवस अगदी मऊच्या मऊ राहणारा हा पदार्थ काहीही न दही वगैरे न वापरता अगदी छान हाताने तळ हाताची जी पंजा असतो त्याच्याने छान असा मळून घेतला की बघू शकता खूप मस्त अगदी मऊसूत हा प-, पदार्थ आपला तयार होतो. तर आता बघा इथे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि अगदी, अ, आपला नान वगैरे रोटी वगैरे असते तर त्या पद्धतीनं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही मोठं जरी लाटलं अगदी धपाट्याच्या आकारामध्ये किंवा पराठा मोठा असतो तसं जरी लाटलं तरीही चालू शकतं. किंवा याच्या अजून काही पदार्थ आहेत जसं की पुरी बनवू शकता तुम्ही, खूप छान पुरीसुद्धा होते टेस्टी. याच्यामध्ये अजून पालेभाज्यासुद्धा घालू शकता, पण आपण फक्त आणि फक्त या कोथिंबीरीच्या देठांचा वापर करून हा पदार्थ बनवलेला आहे. नक्की तुम्ही एक वेळा बनवून बघा. या पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता वरती कोथिंबीर आपण जी पानं पानं घातली होती त्याच्यामुळे कोथिंबीरसुद्धा बघू शकता वरती किती छान दिसते. याच्यामध्ये अजून तुम्ही थोडीशी कसुरी मेथीसुद्धा ॲड करू शकता, ती तुमची चॉईस आहे. त्याच्यामध्ये बघा वरती छान असे तीळसुद्धा दिसत आहेत. या पद्धतीनं आपण सगळे पराठे इथे लाटून घेतलेत. आता हे पराठे आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून, पुरीला सुद्धा तेल लागतं, पण हा पराठ्याचा हा प्रकार कमीत कमी तेलामध्ये खूप छान पदार्थ तयार होतो. अगदी सहा ते सात दिवस टिकणारा मऊसूत हा पदार्थ नक्की तुम्ही कोथिंबीरीच्या देठापासून एक वेळा बनवून बघा, तुम्हाला शंभर टक्के आवडणार ही मी गॅरंटी देते. खूपच चवीला भन्नाट लागतो. या पद्धतीनं आपल्याला हाय फ्लेमवरती बघा छान असं हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून कडक होणार नाही. हाय फ्लेमवरती भाजल्यामुळे मऊसूत हा पराठा असाच्या असा छान टिकतो, खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. अगदी हा पराठा तुम्ही इथे असा जरी खाल्ला तरीही संपून जाऊ शकतो किंवा सा सॉससोबत दहीसोबत तुम्ही इथे हा खाऊ शकता. किंवा इथे एखादी चटणी असेल तुमच्याकडे, जसं की खोबऱ्याची, लसणाची किंवा इतर कोणतीही चटणी, त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही हा पराठा खाऊ शकता. इथे आता या पद्धतीनेच हे पराठे सगळे आपल्याला तव्यावरती थोडंसं तेल लावून किंवा बटर, तूप काहीही तुम्ही लावू शकता. इथे तेल लावलेलं आहे मी. छान असे हाय फ्लेमवरतीच आपल्याला मस्त डाग पडेपर्यंत छान शेकून घ्यायचे आहेत. नंतर हे पराठे काढून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघितले एक पराठा आपण काढून सुद्धा घेतला, किती छान दिसतोय. अगदी कलर सुद्धा बघू शकता किंवा डाग सुद्धा पडू पडलेले खूप छान दिसत आहेत. या पद्धतीनं सगळे पराठे आपण इथे आता बनवून घेऊया. इथे बघू शकता या पद्धतीनं आपले सगळे पराठे बनवून तयार झालेले आहेत. एक तुम्हाला मी दाखवते सुद्धा. आता बघा याच्यातील एक पराठा मी तुम्हाला दाखवते. डाग बघा किंवा कोथिंबीर वरती दिसते, तीळ दिसतायत पांढरे. खाण्यासाठी सुद्धा खूप छान तीळ दाताखाली आले की लागतात हे पराठे छान. आणि आता बघा हे चुरगळून सुद्धा दाखवला, खूप छान, कुठेही घडी पडली नाही, तुटला नाही किंवा इथे आपला कडक झालेला सुद्धा नाही. खूप छान मऊसूत पराठे तयार होतात. आता हा तोडून सुद्धा दाखवते.
आता हा आपण रोलसुद्धा करूया तोडून, तरीसुद्धा आपला हा पराठा अस्साच्या अस्सा मऊसूत राहतो, दही न वापरता. कारण दही वापरलं की थोडंसं मऊसूत होतात पराठे, पण इथे काहीही न वापरता खूप छान पराठे तयार झालेले आहेत. नक्की या पद्धतीनं बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की एक लाईक करा व्हिडिओला. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्रायबरसुद्धा आम्हा नवीन यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचा आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मात्र कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्या अशा छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझे कोणतेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करून घ्या चॅनलला. पण त्या अगोदर मी तुम्हाला बोलते की माझ्या इथे काम चालू आहे, माहीत नाही आता ते किती दिवस असणार आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाज येतो आहे, त्याच्यासाठी परत एक वेळा सॉरी बोलते. चला उद्या पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.